वाजता लाईव्ह आलेलो आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य भरती किंवा आरोग्य विभाग भरती किंवा आरोग्य सेवक या विषयावर मी जवळपास मागच्या एक दीड महिन्यापासून बोललेलो नाही. ठीक आहे, तर आरोग्य भरतीवरती बोलण्यासाठी जेव्हा माझ्याकडे अपडेट येईल तेव्हा मी तुमच्याशी बोलेल असं बऱ्याचशा वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आज माझ्याकडे अपडेट आली आहे म्हणून त्या विषयावर बोलण्यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे. परंतु सर्व विद्यार्थ्यांना माझी एकच विनंती आहे की जास्तीत जास्त मुलांपर्यंत आजचा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना माहिती पडू द्या की आरोग्य विभागामध्ये चाललंय तरी काय. ठीक आहे, खरंच पाच हजार जागांची भरती येणार की काय, या सर्व गोष्टींबद्दल माहिती सांगतो. आल्या आल्या सर्वांनी काय करा, खाली तिथं लाईक म्हणजे थंब आहे त्या थंबवर क्लिक करा किंवा उभा व्हिडिओ बघत असाल तर डबल टॅप करा आणि लाईक करा. त्यानंतर खाली काळ्या कलरचं किंवा पांढऱ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन असते, ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, खूप महत्त्वाची बातमी आहे, म्हणजे कान देऊन ऐका, ही बातमी खरी आहे. यावरून खरी आहे की तुम्हाला माहिती असते, आज तुम्ही माझे स्टेटस बघितले असतील, आम्ही अधिकारी लोकांना भेटत असतो, आमचे मित्र असतात विभागामध्ये, ते आम्हाला माहिती देत असतात. आज जरी मी माझे मित्र कृषी सहाय्यक असतील त्यांना भेटलो तरी खूप महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट न्यूज अशी हाती लागली आहे की बघा, मी काल परवा एक व्हिडिओ टाकला होता की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येणाऱ्या भरत्या, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आरोग्य विभागाची पाच हजार प्लस पदांची जाहिरात येऊ शकते. तिथं प्रूफ दिलं होतं, तिथं तुम्हाला पुरावा दिला होता, ऑथेंटिकेशन दिलं होतं की एका कार्यक्रमामध्ये आरोग्यमंत्री महाराष्ट्राचे आबिटकर साहेब बोलले होते की मराठा आरक्षण जे आहे त्या आरक्षणाचा जाहिरातीवरती कुठल्याही प्रकारचा परिणाम पडणार नाही. ते यासाठी बघा ते बोलले होते ते खरंच होतं, कारण मराठा आरक्षण हा प्रवर्ग वेगळा झाला नाही तर त्यांना ओबीसी मधून दाखले मिळत आहेत, बरोबर आहे, त्यामुळे वेगळा प्रवर्ग नाही आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा जाहिरातला धक्का म्हणा, पोस्टपोन म्हणा, ह्या गोष्टी होणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची सांगतो की त्या कार्यक्रमामध्ये ते बोलले होते की आम्हाला आरोग्य विभागामध्ये तब्बल पाच हजार जागांची भरती करायची आहे. मग ते फक्त बोलले, मग ते होईल की नाही होईल, तर बघा आतमधली एक न्यूज माहिती पडली, त्यामुळे तुम्हाला सांगतो. आरोग्य विभागामध्ये हे सांगण्याआधी बघा सत्तावन्न जण आहेत आणि फक्त नऊ लाईक आहे, त्यामुळे प्रत्येकाने या बोटाने डबल टॅप करा आणि या व्हिडिओला लाईक करा. या बोटाने दोन वेळेस टॅप करायचं स्क्रीनला आणि लाईक करायचंय. खाली काळ्या कलरचं पांढऱ्या कलरचं सबस्क्राईब बटन दिलं ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, तरच मला न्यूज सांगते. बघा, तुम्हाला माहित असेल की सॅनिटरी इन्स्पेक्टर हा जो कोर्स आहे हा कंपल्सरी करायचा का काही पदांना, अजूनही याच्यावरती काय म्हणतात शिक्कामोर्तब झालेला नाही. परत दुसरी गोष्ट, प्रकल्पग्रस्त जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून अशी मागणी येते की जसं महाराष्ट्रामध्ये प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांना टायपिंगसाठी थर्टी आणि फोर्टी इंग्लिश मराठी टायपिंगसाठी जशी दोन वर्षाची सूट दिली आहे तशी सूट यांना सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या कोर्समधून देण्यात यावी. आणि ही मागणी काही निगेटिव्ह नाही आहे, पॉझिटिव्ह नाही, जायज मागणी आहे. जर त्या मुलांना तिकडे सूट असेल तर इकडे मिळायलाच पाहिजे, कारण प्रकल्पग्रस्त असता जमिनी गेलेल्या आहेत. हा मुद्दा आहे. हा मुद्दा जर आला मधात तर थोडा डिले होऊ शकतो, म्हणजे लेट होऊ शकते जाहिरात पंधरा दिवस महिनाभर, नाही तर पाच हजार प्लस पदांची जाहिरात काढण्याचं आरोग्य विभागाचं शंभर नाही दोनशे टक्के काम युद्ध पातळीवरती चालू आहे.
परत तुम्हाला एक आणखी पॉझिटिव्ह गोष्ट सांगतो, आरोग्य विभागामधले बरेचसे जण, समजा शंभर जागा असतील तर तीस टक्के जण हे सोडून गेलेले आहेत, न्यू भरतीमधले म्हणतो का, कारण त्यांचं बाकीच्या विभागामध्ये सिलेक्शन झालंय. उदाहरणार्थ तलाठी, उदाहरणार्थ ग्रामसेवक, उदाहरणार्थ कृषी सेवक अशा ठिकाणी सिलेक्शन झाले, त्यामुळे ते मुलं बऱ्यापैकी सोडून गेलेले आहेत. त्यामुळे त्या जागा खाली झाल्या, त्यांची वेटिंग अजून क्लिअर झाली नाही, त्यामुळे नवीन जाहिरात काढतात का नाही काढतात याबद्दल खूप मोठ्या घडामोडी विभागामध्ये चालू आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कंपल्सरी याच्यावर खूप मोठं घमासान विभागामध्ये चालू आहे. काही जण म्हणतात की हा कंपल्सरी करायचा, काही जण म्हणतात की नाही. तर दोन पैकी जोपर्यंत डिसाईड होत नाही सॅनिटरी इन्स्पेक्टर कंपल्सरी करायचा का, तोपर्यंत जाहिरातीमध्ये थोडासा डिले होऊ शकतो, म्हणजे वेळ होऊ शकतो. आरोग्य विभाग दोन हजार अठराला येई म्हणतात, पांडुरंग कुगणे सर म्हणतात. तर बघा, आरोग्य विभागाच्या जाहिरातीबद्दल पुन्हा एकदा सांगतो, पाच हजार प्लस पदांची जाहिरात काढण्यासाठी अट्टहास का चालू आहे आरोग्य विभागाकडे? महाराष्ट्र शासनाने सुद्धा सांगितलंय आरोग्य मंत्र्याला की तुम्हाला काहीतरी या निवडणूक आधी मोठी जाहिरात द्यावी लागेल विद्यार्थ्यांसाठी, वोटिंगसाठी. त्यामुळे एक पाच हजार प्लस जागेंची जाहिरात आता जर आली तर ठीक, नाही तर डायरेक्ट जाहिरात अठ्ठावीसला जाईल. यस, डायरेक्ट जाहिरात अठ्ठावीसला जाईल, नाहीतर सध्याची दोन तीन हजार जाहिरातही काढू शकतात. त्यामुळे ही अपडेट होती, खूप महत्वाची होती. ही अपडेट आतूनच भेटली, त्यामुळे तुमच्यासमोर एवढ्या लवकर आलो, नाही तर गरज नव्हती. आणि तुम्ही बघू शकता पेपरमध्ये मोठ्या कात्रणामध्ये किंवा मोठ्या हेडलाईनमध्ये येत नाही की कृषी विभागात पाच हजार भरतीसाठी घडामोडी चालू, परंतु कुठल्या तरी टॉपिकच्या खाली छोटंसं बारकं येते की कृषी मंत्री आपलं आरोग्य मंत्र्यांनी पाच हजार प्लस जागेंच्या भरतीसाठी हालचाली चालू केल्या, हे कोपऱ्यामध्ये येते. म्हणजे काहीतरी साशंकता त्याच्यामध्ये आहे, काहीतरी उन्नीस बिन्नीस त्याच्यामध्ये आहे. हे उन्नीस बिन्नीस पूर्ण झाल्याशिवाय जाहिरात तुमच्यासमोर पडू शकत नाही. आणखी तुम्हाला एक सांगायचं आहे, एकशे चौदा जण लाईव्ह आहेत, पण अजूनही फक्त बत्तीस जणांनी लाईक केलाय. जर तुमच्यासाठी एवढ्या रात्री मी येतो मित्रांनो, तर तुमचं काम बनते, या बोटाने स्क्रीनला तुमच्या डबल टॅप करा आणि लाईक करा, आणि खाली काळ्या कलरचं किंवा पांढऱ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. हे यासाठी की आपलं चॅनल हे मोठं झालं पाहिजे, हे माझं नाही हे तुमचं आहे. आणि हेच चॅनलवरचे व्हिडिओ मोठमोठे मंत्री आमदार बघतात, त्यांच्याकडून आम्हाला जेव्हा सपोर्ट मिळतो की यस मनीष तू चांगलं काम करतो, असंच काम करत राहा, मग कुठेतरी वाटतं की आपली जी बातमी आहे, आपलं जे बोलणं आहे त्या व्यवस्थित योग्य माणसापर्यंत पोहोचतो, विद्यार्थ्यांसोबत मंत्र्यांपर्यंत ह्या घडामोडी पोहोचल्या पाहिजे. ठीक आहे, तर ही आजची अपडेट होती. पॉझिटिव्ह राहा, पाच हजार प्लस च्या पेक्षा मोठी भरती येण्याची खूप मोठी दाट शक्यता आहे. हालचाली चालू झालेल्या आहेत. वेटिंगचे विद्यार्थी, आरोग्य मधले विद्यार्थी बाकीमधून वेटिंग होऊन तिथे जात आहे. कॉम्पिटिशन खूप राहील आरोग्य विभागाला, यस शंभर टक्के राहील, कारण मागच्या वेळेस काही मुलांनी आरोग्य विभागचा फॉर्म भरला होता, काही विभाग मुलांनी भरलाच नव्हता, कारण प्राधान्य म्हटलं होतं, सर्टिफिकेट पाहिजे असं मुलांना माहित नव्हतं. आता माहिती पडलं की प्राधान्य म्हणजे फॉर्म भरावं लागते. त्यामुळे कॉम्पिटिशन स्पर्धा ही वाढणार आहे आणि या स्पर्धेमध्येच तुम्हाला टिकायचं आहे. त्यामुळे आरोग्यासाठी सुद्धा लवकरच आपण लेक्चर सिरीज चालू करतो आहे. ती लेक्चर सिरीज आपली सकाळी आठ वाजता राहील, जी के किंवा मराठी व्याकरण आणि आरोग्याचं वेगळं लेक्चर तीन दिवसातून एक राहत जाईल. तर मित्रांनो, हीच खूप मोठी अपडेट होती. खडतर प्रवास आहे, फक्त जाता जाता एवढंच सांगतो मित्रांनो, सुरुवात करा. तुम्ही वीस वर्षाचे असाल, तुम्ही तीस वर्षाचे असाल, पस्तीसचे असाल, जर तुम्ही वयामध्ये बसत असाल तर फक्त सुरुवात करा, सुरुवात करा आणि सातत्य ठेवा. फक्त सहा महिने तीन महिने स्वतःला द्या, शंभर टक्के यश तुमच्या हातामध्ये असेल, शंभर टक्के पोस्ट तुमच्या हातामध्ये असेल. ज्या दिवशी तुम्हाला पोस्ट मिळते ना, प्रत्येक गावामधला सरपंच असेल, नेते असतील, सगळे तुम्हाला भेटायला येतात, पुष्पगुच्छ घेऊन येतात, तुमच्या सत्कार करतात, हे तुमच्या डोळ्यांनी तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, शेवटी जाताना एवढंच सांगतो, फक्त अभ्यास करा, संयम ठेवा. जाहिराती येत राहतील, परंतु तुम्ही तयार आहे का, तुमचा अभ्यास झाला आहे का, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. अभ्यास करसाल तर वाचाल, मन आहे वाचाल तर वाचाल. त्यामुळे वाचायला शिका आणि चांगलं लॉंग टर्म वाचायला शिका, योग्य वाचायला शिका. आजची अपडेट आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. भेटूयात आपण पुन्हा उद्या रात्री दहा वाजता. गुड नाईट, शुभरात्री.